तुकोबारायांचा एक अभंग आहे. एका गावामध्ये एक 60 वर्षाची म्हातारी राहत होती. MH 60 वर्षाची. कधी तिला आळंदी पंढरपूरची वारी माहित नाही, कधी दान धर्म माहित नाही, कधी कीर्तन माहित नाही, कधी कथा माहित नाही, कधी हरिपाठ माहित नाही. एके दिवशी तिच्या घरी वारकरी गेले. माया सुटत नाही याच्याकरता सांगते बर का. एके दिवशी तिच्या घरी वारकरी गेले आणि म्हणाले, आजीबाई चला ना पंढरपूरला. म्हणले, दादा अरे अरे आली असते, पण माझ्या पोराचं लग्न राहिलं. एकदा का पोराचं लग्न झालं की मी 100% वारीला येते. योगायोग असा घडला, ज्येष्ठाच्या महिन्यात तिच्या मुलाचं लग्न झालं आणि आषाढात पंढरपूरची वारी निघाली. वारकरी पत्रिका छापल्या छापल्या म्हातारीच्या घरी गेले आणि म्हणाले, आजीबाई तुम्ही म्हणाले होता ना तुमच्या मुलाचं लग्न झालं की मी पंढरपूरच्या वारीला येते, मग चला ना वारीला. म्हणले, दादा 100% येते. वारीला यायचं मग खोटं बोलायचं का? देवा खोटं बोलून माय पदरात काय पडायचं, देवाला फसून कोणाचं बोललं झालं. अशी बडबड ती वारकरी म्हणे, आजी बाकीची बडबड नका करू, चालते ना पंढरपूरला? म्हणे हो. तिने सुनबाईला हाक मारली. म्हणजे सुनबाई, म्हणले काय? मला पंढरपूरला वारीला जायचं, माझी तयारी करून दे. सुनबाई धावत धावत घरात गेली. ताट तांब्या घेतला, वळकुटी घेतली, 4-2 पातळे घेतले, दोन्ही पिशा भरल्या. आता सुनबाई नवीन होती म्हणून ऐकत होती, नवीन होती म्हणून ऐकत होती. तस तुम्हाला अनुभव आलाच असेल ना तसा गेला काय तुम्ही काय उन्हाना थोडी ढवळे होऊ राहिल्या. सुनबाई आली, धावत धावत आली, म्हातारीचं दर्शन घेतलं. म्हणजे आतेबाई आतेबाई पंढरपूरला जा, सांभाळून जा, मागची काही काळजी करू नका. होता नव्हता म्हातारी पंढरपूरला निघाली. मी सांगत नाही, तुकोबारायांचं प्रमाणे.
आवाज चालली पंढरपुरा यशी पासून आली घरा. चालली पंढरपुरा यशी पासून आली घरा.
चालली पंढरपुरा यशी पासून आली घरा. चालली पंढरपुरा यशी पासून आली घरा.
चालली पंढरपुरा यशी पासून आली घरा. चालली पंढरपुरा यशी पासून आली घरा. आवाज चालली पंढरपुरा यशी पासून आली घरा. चालली पंढरपुरा यशी पासून आली.
चालली पंढरपुरा यशी पासून आली घरा. चालली पंढरपुरा यशी पासून आली घरा.
आवाज चालणे पंढरपुरा आणि वेशी पासून आली घरा. म्हातारी गावात गेली, टेम्पो मध्ये पिशवी ठेवली. आता तुम्ही जर कधी पंढरपूरच्या वारीला गेले असाल तर तुम्हाला अनुभव आला असेल. आता दिंडी 10 वाजता निघायची म्हणल्यावर सगळे 10 वाजता येते का? येते का? पण तुम्ही दिंडीत गेले आहे का आधी ते सांगा.
गेलाय का? सगळे 10 वाजता जाते का मग तुम्ही? 4-2 आत्ता आले, 4-2 नंतर येतील, मग 4-2 येतील. म्हातारीनं पिशवी टेम्पोत ठेवली आणि शेजारणीची मैत्रीणच होती, ही तिच्या मैत्रिणीकडे गेली आणि म्हणाली, संगीता काकू. म्हणली काय ग? अगं दिंडी निघायला अजून किती टाइम आहे? म्हणजे अगं दिंडी निघायला अजून अर्धा तास बाकी आहे. म्हणली अर्धा तास? मी 5च मिनिटात घरून आले. आता घरून यायला यायला किती वेळ झाला होता? बरं, धावत धावत घरी निघाली. सुनबाईला हाक मारली, सुनबाई. सुनबाईला वाटलं माझ्याकडूनच काहीतरी भरून द्यायचं राहिलं काय. सुनबाई धावत धावत आली, म्हणाली, आत्याबाई तुम्ही पंढरपूरला चालले होते ना, तुम्ही वारीला चालले होते ना, काय झालं? म्हणजे अगं सुनबाई मी पंढरपूरला चालली ही गोष्ट खरी आहे, पण अगं तुझं लग्न होणार तू 15च दिवस झाले, तुला सगळं समजून सांगितले. म्हणे बरं. म्हणे अगं तुला पिठाचं मिठाचं सांगितलं, अगं पण आपल्या गोठ्यामध्ये भरपूर गाई म्हशी आहे. बरं मग त्यांचं भरपूर दही दूध निघतं. बरं मग ते दही तूप तू मी आल्याशिवाय विकायचं नाही. आता निघाली कुठं? पंढरपूरला. आणि जीव कशात अडकलाय? दया दुधात. परी येसी व सुने बाई नको वेचू दूध दही. सुनबाईनं कपाळाला हात मारला आणि म्हणाली, उभ्या आयुष्यात कधी या सासूबाईनं पंढरपूरचं तोंड पाहिलं नाही आणि कधीच्या नवत पंढरपूरला निघाली तर जीव कशात अडकलाय? दया दुधात. म्हणजे सासूबाई काही काळजी करू नका, मी काही विकत नाही, तुम्ही पंढरपूरला जा. म्हातारी 2-4 पावलं पुढे चालली आणि सुनबाईनं मागून हाक मारली, आत्याबाई. म्हणली काय ग? काही नाही, एक प्रश्न विचारायचा होता. हा विचार ना. आता सुनबाई हुशार होती, डबल MA झाली होती, एका MA ला आवरच नाही, डबल MA झाली होती. ती म्हणली, आत्याबाई तुम्ही मला गव्हाचं बाजरीचं ज्वारीचं काही विकायचं म्हणलं नाही, दह्याचं आणि दुधाचंच का बरं म्हणल्या? आता म्हातारी हिच्या बापाचं बारसं जेवेल होती. ती म्हातारी म्हणाली, अगं गव्हाच्या बाजरीच्या ज्वारीच्या पोत्याला मी खुणा करून चालली, तुझी इच्छा जरी असली ना विकायची तरी तू विकू शकत नाही, आणि दह्याला आणि दुधाला खून करता येत नाही म्हणून सांगून चालली, नको वेचू दूध दही. सुनबाईनं कपाळा हात मारला आणि म्हणाली, तुम्ही पंढरपूरला जा, मी काही विकत नाही, सगळं नीट पार पाडते. होता नव्हता म्हातारी गावात गेली. तोपर्यंत आमचे मृदुंगाचार्य योगेश महाराज आले, गायनाचार्य विनुनाथ महाराज आले, वाल्मिक महाराज आले, संस्थेतले विद्यार्थी आले, विनिकरी आले, चोपदार आले, सगळे आले आणि दिंडी निघाली पंढरपूरला. ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
दिंडी निघाली पंढरपूरला. येशीतून दिंडी मारुतीरायाच्या मंदिराजवळ आली आणि आमच्या वारकऱ्यांनी अभंग चालू केला. शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता. वारकऱ्यांनी अभंग चालू केला आणि ती डबल तिच्या मैत्रिणीकडं गेली. म्हणली, संगीता काकू, अगं हा अभंग किती टाइम चालन? ती संगीता काकू म्हणे, एवढी मोठी मोठी महाराज लोक आहे, हे वेणुनाथ महाराज, वाल्मिक महाराज, हे रिंकेशजी महाराज, हे वाजायला हे योगेश महाराज, एवढे महाराज लोक असल्यावर हा अभंग कमीत कमी अर्धा तास तरी चालन. अर्धा तास मी 5च मिनिटात घरून आली. ही डबल धावत धावत घरी निघाली आणि सुनबाईला हाक मारली. म्हणजे सुनबाई, सुनबाई मनातल्या मनात म्हणाली, ही म्हातारी काही पंढरपूरला जात नाही, 15 मिनिटात दोनदा घरी आली. सुनबाई बाहेर आली आणि म्हणाली, आत्याबाई आता पिठाचं सांगितलं, मिठाचं सांगितलं, दह्या दुधाचं सांगितलं, गावारी ज्वारीचं सांगितलं, आता काय राहिलं? म्हणली, अगं सगळ्यात मेन गोष्ट तर तुला सांगायची राहिलीच. काय सांगितलं राहिलं आत्याबाई? म्हणली, अगं यंदाच्या उन्हाळ्यात मी इकून तिकून गाव शेणगोळा करून आणलं. म्हणलं बरं मग त्याच्या म्या गौऱ्या थापल्या, बरं मग त्या म्या वाळवल्या, बरं मी त्याचा कलवड रचला. कलवड कळतो का? पण कलवडच म्हणते ना इकडं. मी कधी कधी काय असतं, भागाभागामध्ये भाषेचा फरक असतो. 15-20 दिवस झाले तेव्हा आम्ही धुळ्याजवळ कार्यक्रमाला गेलो, तिथे जेवायला बसलो, जेवण चालू होतं आणि ती घरमालकीन माझ्याकडे आली. म्हणली, ताई तुम्हाला चटका देऊ का चटका? म्हणलं बाई ना तुझं नेमकं काय वाटोळं केलं मला चटका देते. आमचे महाराज माझ्या शेजारीच बसेल होते. म्हणले, अगं इकडं मिरचीला चटका म्हणतात, चटका. म्हणलं बाई चांगले 2-4 चटके दे. म्हणजे भागाभागामध्ये भाषेचा फरक असतो. ती म्हणे, यंदाच्या उन्हाळ्यात तिकून तिकून शेणगोळा केलं, त्याच्या गौऱ्या थापाल्या, गौऱ्या वाळवल्या, त्याचा म्या कलवड रचला, तो कलवड तुम्ही आले.
माझी हातीचा कलवडू माझ वाचून नको फोडू, माझ वाचून नको फोडू, माझ वाचून नको फोडू.
माझ्या हातीचा कलवडू आणि माझं वाचूनी नको फोडू. त्या सुनबाईला राग आला आणि म्हणाली, तुम्ही आल्याशिवाय नाही, तुम्हाला नदीवर नेल्याशिवाय फोडीत नाही, तुम्ही फक्त पंढरपूरला जा. ही माया आहे, ही माया सुटत नाही. ज्यांना असं वाटतं आपली प्रपंचातली आपली माया सुटावी, तर त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये विचार करावा लागेल.